आज जर जगाकडे आपण जर नीट पाहिलं आणि आपल्या जीवनाकडे जर पाहिलं तर आपल्या ध्यानात येईल की आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे का दुःख वाटता वाटता दुःख लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे, असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आज जगामध्ये बघा, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, असं सांगितलेलं आहे तुकाराम महाराजांनी की सुख किती जवा एवढं आणि दुःख किती पर्वता एवढं, म्हणजे काय तुलनाच नाही, म्हणजे काय तुलनाच नाही. की आज परिस्थिती अशी आहे की सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. का आम्ही म्हणतो हे असंच चालायचं, आपण असं म्हणतो हे असंच चालायचं, हिस्टरी रिपीट्स इटसेल्फ असं आपण म्हणतो की इतिहासाची पुनरावृत्ती होणार आणि होतच राहणार. पण इतिहासाची पुनरावृत्ती का होते आणि ती पुनरावृत्ती आपल्याला अनुकूल का करून घेता येत नाही याचा विचार माणूस करत नाही, याचा विचार माणूस करत नाही. वास्तविक माणसाला देवाने बुद्धी नावाचं जे इंद्रिय दिलेलं आहे ते इंद्रिय इतकं अचाट आहे, अफाट आहे, विस्मयकारक आहे की तुम्हाला जर मी सांगितलं की तुम्ही तुमच्या बुद्धीचा वापर फार थोडा करता, बुद्धीचा म्हणजे मेंदूचा बरं का, मेंदूचा वापर तुम्ही फार थोडा करता असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. सायन्स असं सांगतं, सायंटिस्ट असं सांगतात की मान माणसामध्ये जे अतिशय हुशार म्हणून जे गणले गेलेले आहेत ते सुद्धा, त्यांनी सुद्धा आपल्या बुद्धीचा वापर जेमतेम टेन पर्सेंट सुद्धा केलेला नाही. बघा, माणसामध्ये जे जे कोणी हुशार म्हणून होऊन गेले आज आहेत ते सायंटिस्ट असं सांगतात की त्यांनी आपल्या मेंदूचा वापर टेन पर्सेंट सुद्धा केलेला नाही. मग आता हंड्रेड पर्सेंट जर मेंदूचा वापर केला माणसाने तर आपण कुठ काय कुठे जाऊ आणि काय असू आपण याची आपण कल्पनाच केलेली बरी. मी हे का सांगतोय की आपण आपल्या मेंदूचा वापर टेन पर्सेंट पण करत नाही. ती हुशार मंडळी सोडा, पण सामान्य माणसं ज्याला आपण म्हणतो ती मेंदूचा वापर टेन पर्सेंट तर सोडाच, वन पर्सेंट सुद्धा नाही. मी सांगू का, हाफ पर्सेंट.
हाफ पर्सेंट आपण मेंदूचा वापर करतो. माणसं काही अपवाद सोडले तर मेंदूचा वापर हाफ पर्सेंट करतात. म्हणून या विश्वामध्ये हाफ मॅड संख्येने असंख्य आहेत आणि बुद्धिमान माणसं या जगामध्ये फार थोडी आहेत. का? मेंदूचा वापर आपण हाफ पर्सेंट करतो म्हणून. तुम्ही मेंदूचा वापर जास्त करायला लागा, तुमची प्रगती होत जाईल. बुद्धीचा वापर जास्त करत जा, तुमची प्रगती होत जाईल. आज आम्ही सगळं देवावर ढकलून दिलेलं आहे. नशिबात असेल तसं घडेल, दिलं देवावर ढकलून, नशिबावर ढकलून. परीक्षेला जाताना देवाला नवस केला की आपल्याला देवाने पास केलं पाहिजे, मुलांची अपेक्षा. अरे वर्षभर तू काय केलं, वर्षभर तू काय केलं? काय नाही, क्रिकेट, फुटबॉल, खेळ, गोट्या, हे आम्ही वर्षभर करायचं. परीक्षा जवळ आली की इकडे तिकडे काहीतरी अभ्यास करायचा आणि देवळात जायचं आणि नवस करायचा, देवा मी तुला दहा किलो पेढे देईन, मला तू पास कर. बरं, दहा किलो पेढे हा बापाच्या जीवावर, म्हणजे स्वतः बाबा कमावून देणार ते पण नाही, बापाच्या जीवावर दहा किलो. म्हणजे मुलांची ही जी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती किती वाईट आहे हे आपण लक्षात घ्या. तुम्ही मुलांना असं प्रोत्साहनच देऊ नका. मुलांना सांगा तू देवळात जा, देवाची प्रार्थना कर, पण अभ्यास केल्यावर, अभ्यास न करता तू जाऊन नवस करशील ना, तर तो नवस म्हणजे देवाला दिलेली लाच असेल. आणि देवाला तुम्ही लाच दिली की देव तुम्हाला लात मारणार, हे लक्षात ठेवायचं. आणि म्हणून देवाला लाच देण्याच्या भानगडीत पडू नका. आणि म्हणून देवाने तुम्हाला जी बुद्धी दिलेली आहे, माणसाला देवाने जी बुद्धी दिलेली आहे, त्या बुद्धीचा वापर जर माणूस करील ना, तर तो प्रतिसृष्टी निर्माण करेल. किंबहुना केलेली आहे आज माणसाने. आज माणसामध्ये मगाशी सांगितलं टेन पर्सेंट ज्यांनी आपल्या बुद्धीचा वापर केला, त्या मोठमोठ्या सायंटिस्टने आज जे मोठमोठे शोध लावले, एकापेक्षा एक, एकापेक्षा एक, एकापेक्षा एक वरचढ अशी शोध लावले आणि मानवजातीला त्याचं जीवन सुखकर होण्यासाठी अनेक शोध लावले. आज तर आपल्या हातामध्ये प्रत्येकाच्या, त्याला काय म्हणतात, मोबाईल. आज प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल. कोणाकडे बघावं तर आपल्या कानावर हात.
तर पूर्वीच्या काळी आणि अजूनही काही गायक गायक असतात, ते गाणं म्हणताना कानावर हात ठेवतात. कळलं की नाही? काय काय गायक असे असतात, पट्टीचे गायक मी पाहिलेले आहेत, कळलं की नाही, ते गाताना कानावर हात ठेवतात. तर मला असं वाटायचं रस्त्यावर कानावर हात ठेवून गातात की काय. तर सांगायचा मुद्दा असा की आज मोबाईल मोबाईल म्हणजे खरोखर माणसाला मिळालेली एक मोठी देणगी आहे, खरोखर देणगी आहे ती, वाद नाही. विज्ञानाने लावलेला एक फार मोठा शोध आहे, त्याचा माणसाला फार चांगला उपयोग होतो, गुंडांना जास्त होतो. असो, तर सांगायचा मुद्दा असा की हे जे सायन्स आपण जे म्हणतोय, त्यांनी जे शोध लावलेले आहेत त्या शोधाचा माणसाने जर आपल्या सद्बुद्धीच्या द्वारे जर वापर केला ना, तर या जगावर विज्ञानाच्या जोरावर माणूस स्वर्ग निर्माण करू शकतो. आणि त्याच विज्ञानाच्या बळावर जर माणूस जर दुर्बुद्धीने वापर करेल तर तो विनाशाच्या खाईत स्वतःला लोट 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 लोटील, विनाशाच्या खाईत स्वतःला लोटून देईल. ॲटम बॉम्ब म्हणजे काय? निरनिराळ्या तऱ्हेचे जे आता अस्त्र शस्त्र निघालेली आहेत की पूर्वीच्या काळी लढाया व्हायच्या आणि त्या लढाईमध्ये माणसं थोडीच मारायची, कळलं की नाही? लढणारेच फक्त मारायचे त्यातले काही, पण आज लढणारेही मरतात, न लढणारेही मरतात. कुणी येतो ते फुर्र करून आणि कितीतरी लोकांना मारून चालायला लागतो. ही जी विज्ञानाची प्रगती आहे ही मारक आहे. म्हणून विज्ञान हे मारक पण आहे, विज्ञान हे तारक पण आहे. ते मारक व्हायचं का तारक व्हायचं हे तू ठरवायचं आहे, आणि म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.